दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट जी सोलापुरात करण्यात आली एअरपोर्टचं उद्घाटन आता आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मानला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे किती मोठी विमानं ह्या ठिकाणी लँड झाली आहेत कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नस नसताना जाले, जाले, ते विमान लँड झाले असताना लँड झाले तो अडथळा काढल्यावर पण या ठिकाणी पंतप्रधानांचा स्वतः आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमिर विमानातून येतात जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता पंच्याहत्तरावर तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं स्वतः गृहमंत्री असताना त्यांचा फॅल्कन किंवा एमिर जे एटीआर एवढं असतं आपल्या इथे एटीआर पण लँड होत होते विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे तुम्ही किती फसवणारा सोलापूरकरांना आम्ही विमानतळ नाही आम्ही विमानसेवेची मागणी करतोय विमानसेवाचा नामोनिशान नाही आहे तुमच्या एअरपोर्टमध्ये विमानतळ विमा एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं आता रद्द करून दिल्ली दोन मिनिटाचं अहो तुम्ही अजून किती फसवणार एअरपोर्ट आमचा आहे आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचा आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्टच सा उद्घाटन होत म्हणजे नेमकं का काय चाललंय तुमच्या इथे पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टच विमान एअरपोर्टचं उद्घाटन करताय विमान सेवा कधी सुरू करणार आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही तुम्हाला खरच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याचं पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय किती आपल्या जनतेला फसवतायत ह्या फसव्यासारख्या जे आपल्याला रणनीती करते है?